नुसते आश्वासन देऊन काम न करणाऱ्या मनपा प्रशासनाच्या विरोधात कुपवाडकर नागरिक रस्त्यावर उतरलेत. तब्बल 2 तास रास्ता रोको करून वाहतूक रोखून धरली आहे. कुपवाडच्या मुख्य रस्त्याचे ट्रिमिक्स काम अपूर्ण आहे. अतिक्रमणे तसेच ठेवून रस्त्याचे काम एका बाजूने करण्यात आले, मात्र दुसऱ्या बाजूला विजेचे खांब रस्त्यात येत असल्याने खांब काढून रस्ता पूर्ण करण्याची मागणी होत आहे. कुपवाड संघर्ष समिती व्यापारी संघटनेने आंदोलने केली, निवेदने दिली, मात्र थातुरमातुर उत्तरे देऊन वेळ मारून नेली. संतप्त कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या नावाने शंखध्वनी करून संताप व्यक्त केला. कुपवाड मनपा कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त सांगोलकर हे आंदोलकांच्या ठिकाणी संतप्त कार्यकर्त्यांनी चर्चा नको, आयुक्त पाहिजेत, महापालिकेचे करायचे काय, खाली डोके वर पाय अशा घोषणा दिल्या. तब्बल 2 तास वाहतूक रोखून धरत कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. आयुक्त, अतिरिक्त आयुक्त आंदोलकांच्या ठिकाणी येत नसल्याने कार्यकर्ते चांगलेच संतप्त झाले. वाहतूक खोळंबून राहत असल्याने मुख्य रस्ताच बंद झाला. अखेर कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी मध्यस्थी करत मनपा प्रशासनाला मार्ग काढण्याची सूचना केली. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून लेखी पत्र दिल्यानंतर बुधवारपासून काम सुरू करत असल्याचे पत्र दिल्यानंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. रास्ता रोको आंदोलनात सनी धोत्रे, अनिल कवठेकर, सुरेश साखळकर, अशोक रासकर, अख्तर हुसेन मुजावर, दाऊद मुजावर, अमोल कदम, समीर मुजावर, अमर दिडवळ, राजेंद्र पवार, प्रवीण कोंकरे, अभिजित कोल्हापुरे, परवेज मुलानी, ऐनुद्दीन मुजावर, विठ्ठल संकपाळ, करीम मुजावर, प्रमोद गौंडाजे, संतोष माने, अरुण रुपनर, प्रकाश पाटील, महेश निर्मळे यांच्यासह शेकडो नागरिकांनी सहभाग घेतला. रस्त्याचे काम अर्धवट राहिल्याने शालेय मुलींनीही रस्ता जीवघेणा बनल्याचे सांगितले. हे आंदोलन मागे घेण्यात आले असले तरी काम सुरू न झाल्यास पुन्हा आक्रमक पवित्रा घेणार असल्याचे सांगण्यात आले.
शुक्रवारी तुम्ही चालू करता लोकांचा हाल काय चालू माहिती आहे का? सांगितलं होतं शुक्रवारी काम चालू करतो म्हणलं तुम्ही. कोणाचं कोण ऐकायला नाही, उठायचं नाही. हाल काय चालू आहे? लोक मेली.
धोका पोहोचण्याची शक्यता आहे. जुना रस्ता व नवीन रस्ता यावर दुतर्फा वाहने वाहत असल्यामुळे तरुणांना, लहान मुलांना, विद्यार्थ्यांना, वृद्धांना रस्ता पार करण्यासाठी खूप कसरत करावी लागत आहे. खूप कसरत करावी लागत आहे. रस्त्याची उंची वाढल्यामुळे विद्यार्थ्यांना सायकल ह्या उचलून घेऊन जाव्या लागत आहेत आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना खूप कसरत करावी लागत आहे. सद्य परिस्थितीमध्ये बामणोईकडून येणाऱ्या विद्यार्थिनींना, विद्यार्थ्यांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. तरी प्रशासनांना, महानगरपालिका माझी कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण करून घ्यावा.
त्यांना आम्ही कसे तरी बचावले आहे. त्या ट्रक खाली येता येता वाचलेले आहेत. मग तुम्ही कधी थांबणार आहात की आम्हाला आता ठेच तर लागलेली आहे, मग काय डोकं फुटायची वाट बघताय का आमची? म्हणून मी तुम्हाला सर्वांना कळकळीची अशी विनंती करते की तुम्ही हा रोड पूर्णपणे अपूर्ण राहिलेला आहे, तो पूर्ण करावा. धन्यवाद.
या रस्त्याला क्युरिंग त्यांनी सांगितलं की 22 दिवसाचा आहे. खालचं कच्चं कॉन्क्रीट 8 दिवसाचं, म्हणजे रस्ता पूर्ण व्हायच्या स्थितीत मुद्दाम चालढकल केली जाते. गणपतीमध्ये आपल्याला भरपूर अडचण येणार आहे. त्यामुळं महापालिकेचे अधिकारी आले शेवट आपण इथनं उठायचं नाही आहे आणि आज पोल काढायचं काम चालू कुठल्याही परिस्थितीत झालं पाहिजे.